तर चला मित्रांनो, शुभ सकाळ, साईमय सकाळ. तर नेहमीप्रमाणे आपण या रात्रीच्या मुक्कामावरून आता पहाटे चालायला सुरुवात करतो. तर आम्ही आमचे टी शर्ट पाहू शकता, एड ब्रदर्स अच्छा ग्रुपचे. फक्त एक मेंबर नाही आहे, तो गेलाय पुढे, प्रिन्सू. तर चला, हे थांब, चहा पितो आम्ही. चहा पितो आणि भेटतो तुम्हाला पुढे. दिवस चौथा. Bye bye. Matching लेंग बिंग सगळं मॅचिंग घेतलं ना कसं.
स्पॉन्सर राहणार साईडला पट्टी.
स्पॉन्सर नाही तो तालुका माझा कर नाही उठले नसेल ना.
शेगावची कचोरी खाय. तर मित्रांनो, आता झालाय उजेड, पहाट झालेली आहे आणि आता आम्ही पोचलोय SMBTच्या काही किलोमीटर मागे, समृद्धी महामार्गाच्या वरती.
किलोमीटर मागे.
बरं दादा, कन्फर्म माहित नाही ना ते, तुम्ही परत बोला मला.
रोड जाते प्रिन्स?
हे प्रिन्स रोड काय ते?
नागपूर हा.
चर्च गेट.
क्या जाते? आपलं नाही ना, फोटो नका उजेर पका.
उजेड होते जरासा, सूर्य येऊ दे. अरे भाऊजी, निटला रे जरा, निटला रे. तर मित्रांनो, थोडा आम्ही थांबलोय कारण नॉनस्टॉप चालतोय आम्ही. थोडा लेट झाला आम्हाला. आमचे काही मेंबर्स गेलेत आमच्या पुढे आणि आता आम्ही पण थोड्या वेळातच त्यांच्याजवळ पोचू. हे काय करता, पण व्ह्यू भारी आहे, मस्त वाटतंय सकाळचं वातावरण. आणि त्या वातावरणात आपला हा एट ब्रदर्स ग्रुप पाहू शकता तुम्ही. आणि आपले काही साई भक्त समृद्धी महामार्गाच्या खालून आले आहेत, ते बघा. हा बघा, ते वर्ल्ड कप मरले. ए जोड देता का पुतण्या? ए ए ए काही हरभरा चोराचा ए नाही, हरभरा चोरा इकडं इकडं काकऱ्या भेंड बरं असेल बघ ना, शिरवलं. टमाटे घेतले ना ग? चोर, टमाटी चोर.
अरे बाबा, तसंच ठेवलं
एक स्टोरी मेन्शन करायला पडले चुमरी.
मार्केट त्याच्यानंतर का मार्केट एकदाच कर ना मनी भाऊ सगळं.
हा, समाजसेवा, समाजसेवा. कार्ड दे, कार्ड पण दे ना, दान कर ना, दान कर ना, कार्ड दे ना.
मशीन नाही.
घरात जाऊन चुलीन मार.
त्याच्यानं एक बंडल करायला पाहिजे होता.
Drink time. धन्यवाद.
ते तुझे काही टायर नाही केला गोष्ट ड्रायव्हर नाही केलं. जमिनीवर म्हणजे का तो जसं मातीवर बसून गाडी जमिनीवर चालते ना, मग गाडी का ना चालते हवेन? मग मी कसं ना, अरे मी बोललो, तू बोलते गाडी असा कोणी उचलून बाजूला ठेवेल.
जमिनीवर गाडी बोलते.
अरे कसा कोणी उचलून ठेवेल?
काय जमिनीवरली गाडी?
तथ्य तुझे पाहिजे ना हा?
हा?
तथ्य नाही का? गाडी का ना चालते? मग याला सांग. जमिनीवर चालते.
नामंजूर आहे ऑयल.
मी माझ्यावर ब्लेम घेणी.
ब्लेम ब्लेम ए म्हणू का दे भाऊजा.
ब्लेम बे तुमच्या जोरीला हो ना भाई, जरा इंग्लिश बोलायला लागतो.
मनी भाऊ खाते म्हणजे मनुका खावायला लागतील, म्हणजे एकदम डाएट वर.
जो भाऊजी बिजा बोललेला स्वाद का
थांब रे, डायमंड डायमंड दे डायमंड.
डायमंड त्याच्या बॅगेन. याची मोतोले आहे, याची मोतोले.
याची मोत होल्या का? याला आलाय टॉयलेटला जायचंय म्हणून तो इकडे तिकडे शोधतोय, पण आम्हाला पेट्रोल पंप पण नाही भेटत.
अरे किती का आगनी ती बोलते बोलले.
शिर्डी, शिर्डी 100 किलोमीटर. आणि थोडा मेजर प्रॉब्लेम आहे श्रेयाचा. बघूया आता कुठे टॉयलेट भेटला, पेट्रोल पंप वगैरे, तर तिथे आम्ही स्टॉप घेतो. तर चला भेटूया नंतर. का रे तुला काय? तर चला मित्रांनो, आता झालंय नाश्त्याचा टाइम. आपली मंडळी बघा पोचले नाश्त्याला. कांदा पोहे आहेत.
मी नाही खात.
कला
मी नंतर खातो, आता नाही.
प्रेशर म्हणून का?
नाही, प्रेशर आणि नंतर खाईन मी.
कांदा पोहे, कांदा पोहे, कांदा पोहे,
मी काय काही बोलले?
कांदा पोहे, कांदा पोहे. तर चला मित्रांनो, नाश्ता करू आणि भेटू.
समजलं ना, नाही बोलला तेव्हा.
आपल्यामध्ये फक्त हरेश पाटील नाहीये. ए श्रेय खाणार यार. चला तर नाश्ता करूया पहिल्यांदा आणि मग पुन्हा भेटूया.
पुन्हा त्यात बोलू बरं, पुन्हा नाश्ता खावायला पाहिजे.
तर चला मित्रांनो, इथे आपण लास्ट इयरला वडापाव खाल्ले होते गरमागरम, उत्कृष्ट लागले होते एकदम. तर यावर्षी पण आम्ही याच दुकानाला व्हिजिट केलाय. तर त्यावी करायला गेलं.
काही सांगून काही थांबले.
तिखट. तर चला मित्रांनो, आता आपण नाश्ता भरपूर केला, म्हणजे एकदम मस्त गरमागरम आणि चवीला पण जाम भारी होते. तर आता चाललो आहे आता आपण SMBT college. SMBT college आपल्या 3 किंवा 4 किलोमीटर आहे, पाहू शकता तुम्ही समोर. तर चला आता बाकी मंडळी आपल्या जोडलेला होती ती गेली पुढे, भाई, प्रिन्स, मनीष, उरलेले आम्ही चौघेजण. ते आता SMBT कॉलेजजवळ थांबतील आणि आपण पण तिकडे थांबू. भेटूया आता तिकडे गेल्यावर. ओम साईराम. मुस्काटला गय इथं, इथं असा.
बरी होली चप्पल तुटली.
ए कवला चप्पल तुटले ग, लागले पायाला. तर मित्रांनो, हा SMBT college आणि SMBT कॉलेजच्या समोरच हॉटेल नंदी हिल्स. तर आपण सुद्धा पोचलेलो आहोत. उज्ज्वल, हे आपले दोन पार्टनर म्हणजे चार, जिथं वडापाव खाला तिथे, आणि बाकी मंडळी. साईराम साईराम. क पेशंट गेला हा कोण? ऍसिडिटी. ए कौल अरे भाऊजी इंजेक्शन दिला मग. ए डॉक्टरला फोन लाव, डॉक्टरला फोन लाव, चाल. अख्खा मल्टी फेशियलिस्ट डॉक्टर. या बाबा, ह्यो बघ रजे काच काय, ह्यो बघ. ड्रग्स दे घेतले.
हे सोड ना आता, इंजेक्शन आता भरायचं आहे ना.
तर चला मित्रांनो, थोडासा आराम करू इथे, रेस्ट अँड बेस्ट. भेटूया ब्रेक के बाद. ओम साईराम. अरे ओम साईराम. हो डॉक्टर साहेब, इकडे ना जरा. तीन तीन डॉक्टर बाबा बाबा, एक नंबर काम झाले बघ. याला ऍसिडिटी झाले आणि याच्या डोळ्यात बघा ना, लाल पडले बघा डोळ्याचा. याला हे सिरियस टिंगल नाही, काहीतरी उपाय, रामबाण उपाय तरी द्या. हे डोळा दाखव, डोळा डोळा दाखव ना. काय आहे काय याच्यावर उपाय? मेडिकल मध्ये, मेडिकल कुठे आहे? कोणचा काही टावेल बिवेल रेल का बघा रा. तर चला मित्रांनो, आता आपण इथून निघलोय. आता अजून आपल्याला कंटिन्यू 2 तास चालायचे आहे. तर आता वाजलेत भाऊजी, किती वाजले?
वाजलं 11-12.
11 वाजून 12 आणि अजून 2 तास म्हणजे एक तास तर कंटिन्यू चालायला लागेल आणि मग पुन्हा एकदा ब्रेक, मग पुन्हा एकदा एक तास. तर चला भेटूया आता. कडक उष्णता आणि तापमान पण वाढत वाढतच जाईल. तर चेंडू, तुला काय बोलायचं आहे का या विषयावर?
काय बोलायचं?
SMBT college.
ऍडमिशन घेतो मी आता.
ऍडमिशन घेतो. काय करतो? फार्मसी?
काही पण.
MBBS?
तू काय, मी तू काय सांग, तू काय बनू मी?
तू काय बन, <laughs> याला का बनवत श्रेयस, मी काय बनवू सांग.
मध्ये नाही हो जरा.
तुला दिले इंजेक्शन.
Injection, main injection.
तर आमच्या जोडीला पेशंट आहे, त्याला ॲसिडिटी होते, गेले 2 दिवस झाले. आणि प्रिन्सच्या डोळ्यामध्ये काय गेले काय माहीत. साईराम. तर आता सकाळी तुम्ही बघितलं असेल, आपण आपल्यामध्ये मेंबर कमी होते. आता आपली पूर्ण टीम एकत्र आहे. हे बघा, बाकी तिकडे आहेत. तर चला आता भेटूया या पुढच्या प्रवासात. ओम साईराम. तर आता मी पोचलोय साकूर फाट्याला. थोडा विश्राम आणि आपल्या प्रिन्सच्या आईजमध्ये ड्रॉप टाकत घेतले. रे चन्नूलाल, झोप ना, चोलू नको ना राजा.
बोलतो त्याच्यामध्ये जास्त होतो. बघ, खोल.
बस बस.
बंद कर.
उचक मिटक कर एकदा, एकदा कर, एकदा कर.
कधीतरी नंतर थांब, डोळे बंद करून ठेव.
तसाच रे, तसाच रे, झोपून रे. आम्ही जातो आहोत, आम्ही पोचतो आहोत, तू झोपून रे. जोपर्यंत डॉक्टर फोन करीत नाही तोपर्यंत उठू नको. साऊंड साऊंड लाव. मशीन बन कोच्या भाऊजी कोच्या. लिंबू तर जास्त टाका, मजबूत. हे बघ, एक गौतमी इकडं गमछा बघ, गमछा आहे. आर म्हणली का तुम्ही?
नाही बाई, नाही.
हा नाही.
पाय कापून आता नेन.
कसा कसा जाशील?
मग सांगत आहे ना, SMBT हॉस्पिटलमध्ये गेलो तो पाय कापाला. उचलल्यावर पॅनल्टी डायरेक्ट मग.
नाही बाई, माझे पाऊल शिर्डीचं पाऊल कमी होते नाही.
उचल, चल, चल. मग दोन पाऊल मागे जा अजून.
नाही नाही बाई.
तर चला मित्रांनो, फायनली आपण दुपारच्या मुक्कामावर पोचलेलो आहोत. इकडे दोन पालखी आहेत, पडघा किरवलीची पण आहे आणि आपली वडघरची पण पालखी आहे. तर चला, आपल्याला झालं आहे आज खूप उशिरा, कारण जिथे वस्ती असायची तिथून 4-4.5 किलोमीटर वाढीव वस्ती आहे, त्यामुळे आपल्याला लेट झाला. तर चला फ्रेश होऊ, जेवण करू आणि मग इथून सिन्नरचा घाट म्हणजे रात्रीचा मुक्काम सिन्नरचा घाट क्रॉस केल्यानंतर आहे. तर भेटूया तेव्हा, बाय बाय, ओम साईराम. जय साई जय. चला आपण स्वतःतून उठलोय, आपली पालखी पण निघालेली आहे. आपल्या गाड्या पंक्चर, लेट जाऊ. ओम साईराम. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालोय.
केली का आपली?
आपली जी मंडळी आहे ती अजून लेट निघणार आहे. तर माझी पण कंडिशन एकदम ओके नाही. मी चालू शकतो पण स्लो स्लो. मनीषला पण प्रॉब्लेम आहे ॲसिडिटीचा, म्हणून मनीष पण बोलतो की स्लो बट स्वीट. आम्ही दोघं निघालोय, बाकी येतील मागून.
रात्री जे बोललो ना मॅगी मी खात नव्हतो,
दोन दोन का?
साईराम.
ते पक्काच होला आता.
एक नाही एकच बस.
अरे तो बोलून झाला. त्याला चांगला दिस ना गेला रोहितला.
चांगलाच आहे ना.
वाजले 3:30. आम्ही असंच स्लो स्लो जातो. ते येतील 4 वाजता. ते अजून तसेच झोपले. त्यांना बोललो चला आता जाऊ हळूहळू. ना तिथं आपली पालखी पण नाही, ना तिथं आपलं कोणच नाही. टेम्पो पण गेले पुढे. बाकी उरलेली मंडळी फक्त आपल्या ग्रुपमधून मनीष आणि मी फक्त आलोय, बाकी सर्व तिकडेच आहेत. तर चला भेटूया आता या आपली वस्ती घ्या सिन्नरच्या घाटात भेटू.
जय भवानी लावून.
टोमॅटो टोमॅटो या साईडला झेंडू फुलाचा बगीचा आणि या साईडला तुम्ही बघू शकता टोमॅटो. हे खाते का आणू ग?
हे जेल पाठ कोण
कोणी पाटलाय तिथं पलायला लागल ना, पलता पण येणार निघल ती उपटी उपट. सध्या तरी आम्ही दोघंच चालतोय, मनीष आणि मी. प्रिन्सने पण कॉल केला होता, तो पण एकटा आलाय त्यांना सोडून. ते येतात आता पाठीमागे. तर चला आपण चालूया पुढे.
ए, पठ्ठ्यांनो आले का? बाकीचे कुठे आहेत दोघे? बाबा हे अलग अलग टोल्या बनवल्या का मी? हे उज्ज्वल ना म्हणा का? तर मित्रांनो, हे पाठीमागून आता आपल्याला ओव्हरटेक करून चाललेले आहेत. त्यावेळी घेर टाकले आहेत, एकदा सहावा घेर टाकले. हे बघ, सहावा घेर नाही, हे तिसरे घेरवा आलेत. हे पण टाकलाच आहे. आलो आलो. तर चला, आपण नाही, आपण ज्या घेरवर आहोत त्याच घेरवर जायचा. क्लच पेड गेले तरी चालतील, पण नाही बस, कारण की कॅपॅसिटी नाही तेवढी जास्त झाल्याची. माझी तर नाहीच आहे आणि मनीषला पण ॲसिडिटी झालेली आहे. माझी पहिल्यांदा बोललेलो मी ॲसिडिटी. <laughs> तर चला भेटूया नंतर. दोघे जण पुढे, आम्ही दोघे जण मागे आहेत आणि दोघे जण डायरेक्ट शेवटला आहेत तिकडे. हे बघा. ओम साईराम. यावी हे शॉर्टकट मध्ये जायला वाटे. हे बघ, शॉर्टकट आहे रोडला. तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय शॉर्टकट मारून. इथून शॉर्टकट आहे आणि इथून लॉंग कट. तर नेहमीप्रमाणे आम्ही चाललो या शॉर्टकटच्या रस्त्याला. कच्चा रोड आहे. पाठीमागे पण आपले आहेत, पुढे पण गेलेत आणि मधोमध आम्ही दोघं आहोत. चला भेटूया आता या शॉर्टकटमधून बाहेर निघाल्यावर. ओम साईराम.
नको रे, घाबरताना.
घाबरतान घाबरतान रिटर्न चालली देवी.
बघा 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 करून.
हा!
तू ते शिर्डीला नाही
आता काय करू दुसरं? हॅ नको करू तर काय करू? हा.
बेकार आहे कुत्रा.
तर चला मित्रांनो, आता आपण घेतोय ब्रेक, कारण नॉन स्टॉप आलेलो आपण, कुठेच थांबलो नाही. आता डायरेक्ट इथे आपण दरवर्षीप्रमाणे लस्सी पितो या शॉपमध्ये. तर आपली मंडळी पोचलेली आहे आणि या हॉटेलपासून घाट आपल्याला 5 किलोमीटर आहे फक्त. घाटा का घाटाच्या खालती आम्ही डिस्टन्स चेक केला तर 5 किलोमीटर आणि मग तिथून घाट स्टार्ट होतो. हे बघ, रातांदले पण आहे. ए बघू डोला, बघू डोला, बघू डोला.
ड्रॉप टाकले.
ड्रॉप टाकले, बघू ना. कापती बघ डोला.
ड्रॉप टाकले.
तर चला, आता आपण इथं ब्रेक घेऊ.
आणि पुन्हा एकदा भेटू.
हो भाऊ, पाणी बाटली असेल ना? दूध आहे, दूध.
अरे दूध तुला ऍसिडिटी होल.
अरे थंडा.
थंडा दूध चालेल, चल.
थंड दूध द्या फक्त, साखर वगैरे काय टाकू नका, फक्त थंड दूध द्या.
ओम साईराम.
गरम.
गोदेश्वर, सिन्नर. जर तुझी लस्सी.
आणि तो गाणी बोल कसा.
ए लस्सी, लस्सी नाही पी मला तुझी लस्सी क्या.
फायनली डोला खोलला.
फायनली डोला खोलला. थांबा, दाखव दाखव, डोला खोलला दाखव ना. फायनली डोला खोलला. कॉंग्रॅच्युलेशन. म्हणे बघ लस्सी झगड नली का ते.
पाणी.
येस. लस्सी सोबत आता चाय, चाय, चाय पण आलेला आहे आपल्याला. नमस्कार साईराम.
चहा कोण घेणार आहे?
फक्त बिस्किट दे.
बिस्किट.
ए चाय पिशील का तू?
नाही नाही.
ए चाय पी. ए अरे बघा बघा, सर्वात लेट निघून चर्चा चर्चा, सर्वात लेट निघून आम्ही आलोय आलोय. तोड द्यायला तोड. हेड ब्रदर्स.
आमच्या पुढे कोण?
नाश्त्याला का? ए सँडविच नाश्त्याला पास्ता. काय पास्ता? मग ते मंचुरियन करायला लागले.
आमच्या पुढे कोण? अरे आले कुठे? तुमच्या पुढे हे आपले केशरबाग.
केसरबाग, केसरबागला ना. अरे धावत पळत जातो ना त्यांना ओव्हरटेक करता बघ आता.
कुठपर्यंत आले?
चला, साईराम साईराम. चाय द्या, चाय एक कप द्या. ए, एक कप दे, एक कप दे, एक कप दे. दाखव ना सॉक्स.
बघ ना भाई.
तुझं दाखव ना.
डुग्गू बघ, एकदम नवा चकाचक एकदम.
हे भाऊजीचं बघ. डुग्गू डुग्गू सॉक्स फाटले.
अरे याचं पण मारलं ना याचं याचं.
नाही, चेंज केलं त्यांनी.
अरे खाल ते बघ.
उज्जास उज्जास बघ. मोतला रू.
असली असली डुग्गू.
अरे तू बोलते सॉक्स.
याचा टेम्पो ले मागच्या.
डुग्गू, ए डुग्गू, आम्ही आता सिन्नर मध्ये पोहोचतो. हा डुग्गू. आता इथं निघणारच होतो तर आपला डायरेक्ट नाश्ता आला. घरपोच पास्ता.
Pasta pasta.
ए तू उखला.
Pasta.
Tomato sauce कोणाला पाहिजे?
Pasta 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 pasta. तर चला नाश्ता करूया आणि मग खात खातच जाऊया, कारण 5 किलोमीटर कसं पण करून एक तास आपल्याला जायचं आहे. कारण घाटामध्ये रात्र तर होणारच आहे, पण जास्त पण रात्र नको की जेणेकरून आपल्याला चालायला त्रास होईल. बाय बाय, भेटूया. ओम साईराम. कर. तर मित्रांनो, फायनली आम्ही घाटाच्या खाली पोचलेलो आहोत. हा शेवटचा हॉटेल आहे घाटाच्या खालचा आणि हा पाहू शकता तुम्ही घाट. तर चला, पहिल्यांदा आपण थोडा विश्राम करूया आणि मग घाटाला आरंभ पारंभ शुभारंभ करूया. हे बघ टाक, गद्दारी गद्दारी आहे ही सगळी गद्दारी.
गद्दारी नाही बोलत, टोचन बोलत.
मन्या मन्या गेला रागात एकटाच चालत कालोखात.
का बोलते म्हणे गेला?
मन्या गेला ना पलाला.
म्हणे गाठायला.
तर चला मित्रांनो, थोडा विश्राम करूया. पुन्हा एकदा भेटूया. कर.
पैगंबर.
पैगंबर. तर भेटूया थोड्या वेळानंतर. Bye bye, Om Sairam.
Mohammed पैगंबर साहेब.
स्प्राईट किती रे? हा.
चाट मसाला आहे का? सात सात सात.
आणि एक थम्सअप द्या.
एक थम्सअप द्या. माझ्या म्हणण्याचा सोडा पिते का तू?
प्रिन्स, ए prince.
Red Bull soft drink.
एक डोला बघ कसा दिसते.
बांधायला लागेल तो काला काला डबका, कपडा बंद
चाट मसाला आणि हे द्या ना.
हे झाले तुमचे. हा.
राईस पापड असं वाटते म्हणजे.
तर आता आम्ही घाट चढायला सुरुवात करतो आणि थंडी, भयानक थंडी, एकदम थंडी होईल आमची सर्वांची. तर चला, दोन मेंबर गेलेत पुढे, तीन इथे, दोन तिथे. तर चला. चला, तर जास्त मोबाईल यूज करत नाही. घाट चालू झालेला आहे, गाड्या अंगावर येतात आणि मोबाईलची फ्लॅश पण तोंडावर पडल्यामुळे समोरचं काय दिसत नाही. तर चला, आता भेटूया घाटामध्ये. तर आपला एक ब्रेक होईलच मध्ये कुठेतरी, तर तिथे गेल्यावर भेटू. Bye bye, Om Sairam. कुठेच जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. लाईक केला नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. थांबा, कुठेच जाऊ नका, कंटिन्यू पहा हा ब्लॉग. ओम साईराम.
लेट निघण्यामागचं कारण आणि 5-5 मिनिटाला स्टॉप घेण्यामागचं कारण हे असं रात्रीचा प्रवास काही गरज आहे का? अजून 3 मेंबर मागे आहेत, तेव्हा तिकडे आहेत अजून. हे समोर पण लक्ष ठेवा आता, गाडी नाही म्हणून, नाही तर टर्न आहे बघ, अंगावर गाडी येईल आता. तर आपली सर्व मंडळी आलेली आहे. हा Ujjwal Patil, come on come on come on come on.
Come on come on.
तर चला आता आम्ही घाट चढतोय. ओम साई साई बाबा की. तर चला शुभारंभ, आरंभ, प्रारंभ,
आताच ती प्रारंभ.
अंतस्ती प्रारंभ.
हा चल येतो. हा चल येतो.
तर मित्रांनो आता आम्ही प्रॉपर घाट चढलोय, पूर्णपणे 100% घाट चढलोय. आणि इथे हॉटेल एक आणि बसण्याची सुविधा सुद्धा आहे. तर थोडा इथं आम्ही विश्रांती घेतो आणि फक्त आणि फक्त 1 किंवा 800 मीटर फक्त असेल. भाऊजी 1 किलोमीटर असेल ना?
काय एक दीड दीड दोन दीड दोन अडीच असेल, अडीच.
दीड दीड आहे. तर इथं आम्ही थोडा विश्राम हो <laughs> विश्रांती घेतो आणि पुन्हा एकदा भेटतो.
मेन
आपण भेटूया रात्रीच्या मुक्कामावर. ओम साईराम.
पैसे देऊ का? पैसे दे.
तर या डोंगरात आई भवानी मातेचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. आणि काहीच मिनिटावरच आपला <laughs> रात्रीचा मुक्काम आहे. आई भवानी लॉन्स, आई भवानी लॉन्स लग्नाचं हॉल आहे, तिथेच आपल्या रात्रीचा मुक्काम आहे.
डिलीट कर ना. अरे डिलीट कर. डिलीट कर ना.
तर चला आता भेटूया, थोड्याच मिनिटात आपण पोचू आणि तिकडे गेल्यावर भेटू.
हॅलो हॅलो गाईज हॅलो.
आपले काही काही मंडळी आपली तिकडे पोचलेली आहे आणि आम्ही फक्त आता 5 जण आहोत.
परत रिटेक घे ना. अरे रिटेक.
तर चला आई भवानी मातेचा उदो उदो आणि ओम साईराम. तर मित्रांनो फायनली आम्ही या रात्रीच्या मुक्कामावर पोहोचलेलो आहोत आणि आपल्यात जोडले गेलेत दापोडे गावचे साई भक्त तणे सूर्यकांत पाटील. साईराम.
नमस्कार साईराम. ओम साईराम.
हे कोंबडी
कोंबडी कोंबडा
कोंबडी एकदम कोंबडा नाही यो ल्या कोण माहिती का तो काल्या काऊ ना, काला कडकनाथ, कडकनाथ कोंबडा होले हल्ली. पायाची जाम वाट लागली. तर चला मित्रांनो आजचा रात्रीचा मुक्काम तुम्ही हा मंगल भवन जय भवानी अध्यक्षाला टोपी घातली, ताज ओ क्राऊन.
टोपी ताज.
चला तर आम्ही काहीतरी चायनीज आयटम इथं आहे जेवायला तर समजा आहेच, बट थंडी वाजल्यामुळे काय नको काही. हा ना जेवायला हो, पण एकाला बसलं नाही इथं. मंडल खंबीर आहे बाई आमचा. तर इथे काही चायनीज आयटम नसल्यामुळे आता आम्ही काहीच खात नाही. थेट जातो, फ्रेश होतो, जेवण करतो आणि पुन्हा एकदा भेटतो. जय श्रीराम. तर चला मित्रांनो, मोबाईल चार्जिंग झालेली आहे. तर हा ब्लॉग इथेच एंड करूया चौथ्या दिवसाचा. भेटूया पाचव्या दिवसात म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. शुभरात्री. ओम साईराम. बस.